आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन सिरियलचे अपडेट्स पाहायचे असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड तर पाहायला मिळणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आनंदीची जागा सुखदाने खरंच घेतली आहे का? नाही ना, नाही घेतलेली. कारण आता आनंदीची धमाकेदार अशी एंट्री झालेली आहे. कारण आता आनंदी जेव्हा इथे सार्थकच्या आयुष्यातून निघून गेली तेव्हा खूप काही घडलेलं असतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. कारण आता इथे जी काही आपली सुधा आहे, सुधाला असं वाटत असतं की सतत आनंदीमुळे सार्थकला त्रास होतोय, पण सार्थकचं सुख कशात आहे हे तिला कळालेलंच नसतं. सार्थकचं सुख जे आहे ते फक्त आणि फक्त इथे आनंदीमध्येच असतं हे तिला कळालेलं नसतं. कारण इथे त्याच पद्धतीने अगदी तेल ओतण्याची कामं इथे सर्वजणच करत असतात आणि त्याचबरोबर अगदी तेल ओतण्याची कामं म्हणजे वृंदा, त्याचबरोबर शलाका, केदार ह्यांनी आनंदीला पूर्णपणे बदनाम करण्याचा किंवा ती कशी चुकीची आहे, तिच्यामुळे आन सार्थकला किती त्रास होतोय, तिच्यामुळे घरामध्ये किती कलह होतोय, ह्या सर्व गोष्टी इथे सुधासमोर आणलेल्या असतात. आणि सुधाने अक्षरशः आनंदीसमोर हात जोडून सार्थकच्या आयुष्यामधून निघून जाण्याची विनंती केलेली असते आणि त्यामुळेच इथे आता आनंदी ही सार्थकच्या आयुष्यातून निघून गेलेली असते. पण आता जेव्हा आनंदी निघून जाते तेव्हा मात्र तिचं आयुष्य तिथेच थांबलेलं नाही आहे ना, कारण तिने आता वेगळं आयुष्य जगण्याचा खूपच जास्त प्रयत्न केलेला असतो प्रेक्षकांनो. कारण की इथे आता जी काही आपली आनंदी आहे तिने एका आश्रमामध्ये काम करण्यासाठी सुरुवात केलेली असते आणि आश्रमामध्ये काम करताना मात्र ती त्यामध्ये एवढी बिझी झालेली असते की तिला कुठल्याही गोष्टीचं भान नसतं किंवा ती एवढी बिझी झाल्यामुळे इथे आता तिला सार्थकची आठवण तर येतच असते, हे मात्र काही वेगळं नाही आहे. आणि तेव्हा मात्र इथे आता जेव्हा जेव्हा सार्थकची तिला आठवण येत असते तेव्हा तेव्हा इथे ती अगदीच हरवून जात असते. आता जो काही आश्रम आहे त्या आश्रमामध्ये आनंदी काम करायला लागलेली असते आणि त्या आश्रमामध्ये प्रत्येकाची सेवा करणं, त्या प्रत्येका ती सेवा करताना स्वतःला त्या सेवेमध्ये झोकून देणं, ह्या सर्व गोष्टी इथे ती करत असते आणि त्याच पद्धतीने इथे ह्या सर्व गोष्टीसुद्धा होत असतात. आता आश्रमामध्ये खूप जे जास्त काही वृद्ध लोक आहेत तर काही अगदीच घरातून बाहेर पडलेली लोकं आहेत, जी हरवलेली लोकं आहेत, अशी लोकं आहेत आणि आनंदी त्यांना खूप छान पद्धतीने ते सांभाळत असते. खूप छान पद्धतीने इथे सर्वांचाच ती छान पद्धतीने सांभाळसुद्धा करत असते आणि ह्या सर्व गोष्टी इकडे होत असतात. पण आपली जी काही सुखदा आहे ती मात्र इथे आता वर्तकांच्या घरी गेलेली असते आणि वर्तकांच्या घरी गेल्याच्या नंतर इथे तिची वर्तकांच्या घरी खूप छान पद्धतीने ओळख झालेली असते प्रेक्षकांनो. आणि वर्तकांच्या घरी छान पद्धतीने ओळख झाल्याच्या नंतर इथे आता तिचं लीनासोबत सुद्धा छान नातं एक तयार झालेलं असतं आणि नातं तयार झाल्याच्या नंतर लीना आणि त्याचबरोबर जी काही आपली सुखदा आहे यांचं एक मैत्रीचं बॉन्ड इथे तयार झालेलं असतं. जेव्हा जेव्हा सुखदा ही लीनाच्या किंवा वर्तकांच्या घरी जाते तेव्हा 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 तिला मनोजबद्दल जाणून घ्यायला खूप जास्त आवडत असतं, कारण मनोजची जी काही अवस्था आहे ती अशी का झालेली आहे ह्या ना अनेक गोष्टी इथे तिला जाणून घ्यायच्या असतात प्रेक्षकांनो. आणि तिथे प्रयत्नसुद्धा इथे करत असते, पण आत्तापर्यंत तिला पाहिजे तेवढे क्लू किंवा पाहिजे तेवढ्या गोष्टी इथे तिला मिळालेल्या नसतात. आणि त्याचबरोबर इथे आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या सर्व इथे गोष्टी होत असताना इथे जेव्हा सुखदा ही तिथे गेलेली असते, तिचा पाय फ्रॅक्चर झालेला असतो आणि सार्थकने इथे आता तिला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तू घराच्या बाहेर पडायचं नाही आहेस म्हणून. आणि तेव्हा इथे सर्वांचाच ती सार्थकचा रो रोष पत्करून इथे ती घराच्या बाहेर पडलेली असते. तिने बेनाऱ्यांना पण सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही सार्थक जेव्हा घरी येईल तेव्हा मला तुम्ही फोन फोन कराल किंवा मला लगेचच कळवाल की आत्ता सार्थक जो आहे तो इथे घरी येत आहे आणि तेव्हा मी लगेचच घरी निघेल. आणि तेव्हा ती तिथे येते सुद्धा. तिथे येताना तिला एक चाफ्याचं जे काही रोपटं आहे ते तिथून मिळतं आणि ते ती रोपटं घेऊन घरी यायला निघत असते. आणि ते रोपटं घेऊन आल्याच्यानंतर सार्थक ऑलरेडी घरी आलेला असतो. सार्थकला ऑलरेडी घरी पाहिल्याच्यानंतर तिला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की आता सार्थक तिच्याशी काय बोलेल, कसा वागेल, ह्या गोष्टी इथे आता तिला खूपच जास्त टेन्शनदायक ठरलेल्या असतात. आणि जेव्हा ती इथे घरी पोहोचते आणि तेव्हा समोर जे काही पाहते ते पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण सार्थक जो आहे तो तिच्यासोबत खूपच जास्त ओरडलेला असतो आणि तिला म्हटलेलं असतो की तुझं हे नेमकं काय चाललेलं आहे, तू तू स समजतेस कोण स्वतःला. कारण तिने बेडवरती उशा ठेवलेल्या असतात आणि बेडवरती उशा ठेवल्याच्या नंतर इथे तिने सांगितलेलं असतं की तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र जे काही सुधाच्या मनामध्ये सुखदाबद्दल आणि त्याचबरोबर सार्थकबद्दल जे काही मनामध्ये विचार आलेले असतात ते विचार मात्र आता इथे खरे ठरतील का? कारण आनंदीसुद्धा आता इथे आलेली असते आणि आनंदी आल्याच्यामुळे इथे खूपच मोठा आता ड्रामा होणार असतो प्रेक्षकांनो, कारण आता सार्थक जो जो आहे तो सुखदाबद्दल आत्तापर्यंत तरी तसा विचार कधीच करू शकलेला नसतो आणि आता सार्थकने तसा विचार न केल्यामुळे आता मात्र काय होईल हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक असणार आहे. कारण आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे इथे आता सार्थक आणि आनंदी समोरासमोर येणार असतात आणि ते सुद्धा मार्केटमध्ये समोरासमोर येणार असतात आणि जेव्हा मार्केटमध्ये ते समोरासमोर येतात तेव्हा मात्र इथे आता तिचा रुमाल खाली पडलेला असतो आणि सार्थक म्हणत असतो की तुमचा रुमाल खाली पडलेला आहे म्हणून, आणि तो तो रुमाल उचलतो आणि रुमाल उचलल्याच्या नंतर इथे आता तिच्या हातामध्ये देत असतो आणि तेव्हा इथे आनंदी म्हणत असते की सार्थक सर असं म्हटल्याच्या नंतर पटकन ती स्वतःचा जो काही चेहरा आहे तो पटकन बांधून घेते आणि बांधून घेतल्याच्या नंतर गॉगल घालते आणि ती त्याच्याकडे पाहत असते. आणि तेव्हा आता ही गोष्ट मात्र महत्त्वाची आहे की आता सार्थक हा जो आहे तो आनंदीला ओळखेल की नाही हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा मळ धागा धागा जोडते नवा या मालिकेचे सर्व भाग. भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.